तर आज आपल्याला मस्त उडीद डाळीचे पापड करायचे आहे. तर मी कशा प्रकारे केलं तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मार्केटमधून आहे ना एक किलो उडीद डाळ घेऊन आले. यामध्ये कोणतीही डाळ मी मिक्स करणार नाही आहे. तर पापडची डाळ आहे ना आपल्याला स्वच्छ करायची, भरपूर अशी ना ह्या डाळीवर धूळ बसलेली असते. तर कशा पद्धतीने स्वच्छ करायची, तर पापडाची डाळ पाण्यामध्ये स्वच्छ करत नाही. तर आमच्या आईंनी ना मोठ्या घमिल्याला आहे ना सुती कापड बांधले आणि सुती कापडाने ना सगळी काही डाळ ना स्वच्छ केली. त्यानंतर त्यामध्ये काही काडी कचरा असतो तेही काढलं आणि मस्त गिरणीमधून मस्त दळून आणलं. तर अशा प्रकारे हे आपलं उडीद डाळीचं आहे ना मस्त पीठ तयार झालं. तर आज आपण आहे ना एक किलोचे पापड करणार आहे. तर मस्त एक किलो डाळ आणली आणि ती ब गिरणीमधून दळूनही आणली. आता या पिठामध्ये ना आपल्याला कोणता मसाला वापरतोय, तर जो तुम्हाला मी आज हा रामबंधूचा हिंगयुक्त पापड मसाला वापरला आहे. तर एक किलोला एक पुडी टाकली आहे, तर त्याचा हिशोब असतो. तर एक किलो पिठासाठी एक पुडी एकदम याचं प्रमाण आहे. तर आईने ना सुजीचं चाळणाने ना सगळा काही मसाला चाळून घेतला आणि त्यानंतर वरती जे काही जाड जाड आलेलं होतं ना ते मिक्सरला पेस्ट केलं. कारण हे म्हणजे जास्त काही बारीक पण पेस्ट केली नाही आहे, पण एवढं जाडसर टाकल्याने ना आपण जेव्हा पापड लाटतो ना तर त्याने ना आपल्या पापडाला होल पडू शकतात, तर त्यामुळे तो आपला पापड फाटू शकतो. त्यामुळे आईने ना मिक्सरला त्याची बारीक पेस्ट केली. तर हे बघा अशाप्रमाणे. आणि त्यानंतर पिठामध्ये हे टाकलं आणि तर त्यानंतर आईने ना आपलं कोमल म्हणजे गारच आपलं नॉर्मल पाणी असतं त्याच पाण्याने ना सगळं काय पीठ आहे ना मस्त एकजीव करून घेतलं, मळून घेतलं, सगळा मसाला मिक्स केला. आणि आता कृती बघा, आई जसं करताय ना त्याप्रमाणे तुम्हीही करा, तुमचेही पापड आहे ना खूप मस्त होतील. आमचेही पापड खूप छान झाले.
तर हे बघा, खूप जास्त काही सैल नाही आहे, खूप असं कडक असतं, कारण ते ना आपल्याला थोडा वेळ भिजू द्यावं लागतं आणि भिजल्यानंतर याला आहे ना मस्त थोडंसं नरम होतं. आणि हे पीठ आहे ना थोडंसं आहे ना जास्त काय आपल्याला पातळ करायचं नाही आहे, तर घट्टसरच ठेवायचं आहे पापडाचं पीठ, कारण ते कुटल्यानंतर आहे ना ते कुटून कुटून आपल्याला सैल करायचं असतं, नरम करायचं असतं. तर हे पीठ आहे ना जेवढं आपण कुटू ना तेवढं आपला पापड आहे ना खूप मस्त लागतो आणि छान आणि लाटायलाही सोपा जातो. पण हे पीठ आहे ना आपल्याला मळताना हे आपल्याला ना घट्टसरच मळावं लागतं असं, तर खूप कडक असतं हे पीठ मळल्यानंतर, पण ते आपण कुटून मऊ लुसलुशीत होतं. तर हे बघा, आमच्या आता ज्याप्रमाणे कुटता ना त्याप्रमाणे जेवढं आपण आहे ना मेहनत घेऊ पापडाला तेवढं आपल्या पापडाची चव अप्रतिम होते. तर आम्ही पण आहे ना खूप म्हणजे आईने खूप जास्त असं कुटलं वरुट्या पाट्याने, तर पाट्यावरती तर खूप छान असं आमचे आहे ना पापड तयार झाले. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर तळूनही दाखवले, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. कुटून झाल्यानंतर आहे ना आता लाट्या करायच्या, तर आपल्याला जेवढा पापड धरायचा ना त्यानुसार आहे ना लाटी करायची असते. आणि आईनी ना विळती असते ना त्या विळतीला थोडंसं तेल लावून, कारण चाकू सुरी दोरा कशाने आपण आहे ना लाट्या तयार करू शकतो. पण आहे ना आपण आहे ना एक एक म्हणजे लाटी तयार केल्यानंतर आहे ना आपले सगळे काही पापड आहे ना एकसारखे होतात, कारण अंदाज असतो ना, तर त्याप्रमाणे आपण सगळ्या एक एकसारख्या लाट्या करून घ्यायच्या. तर आईंनी ना विळतीच्यानुसार आहे ना सगळ्या काही लाट्या केल्या आणि हे बघा एवढ्या सगळ्या काही अशा एकसारख्या लाट्या झाल्या, त्याने आपले पापडही मस्त एकसारखे होतात. तर चला पापड कसे झाले तर जसं लागेल ना तशा आम्ही थोड्या थोड्या लाट्या तयार करून घेत होतो. तर बाकीचं पीठ आहे ना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच आणि ठेवलेलं होतं आणि लाट्या केल्यानंतरही सगळ्या लाट्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवायच्या. त्याने ना त्या अशा मऊ आणि छान तशाच राहतात आणि बाहेर ठेवल्या ना तर त्या आहे ना अशा कडक होऊन जातात, मग पापड करण्याला आहे ना कठीण जातात त्यामुळे. तर हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं डाळ पहिले ना मस्त आपली घासून घेतली कापडावरती, त्यानंतर ते गिरणीमधून काढली आहे आणि छान असं पीठ तयार झालं. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं काही शेअर केले आहे आणि त्यामध्ये ना मी मसाल्याची पुडी ॲड केली, तर ती पण पुडी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे. आणि आता आई मस्त पीठ, आपण जेवढं छान पीठ आहे ना कुटू तेवढा आपला पापड छान मस्त होतो. आणि आमच्या आई खूप छान असं उडदाचे पापड करतात. तर आज तुम्हाला उडदाच्या पापडाची रेसिपी येईल आणि तळल्यानंतरही दाखवलं जाईल, खूप मस्त होतो आणि टेस्ट ही अप्रतिम असते आमच्या पापडांची. तर जेवढं आपण कुटू मस्त पाट्यावरती ना तेवढा आपल्या पापडाची टेस्ट एकदम भारी लागते. आणि तुम्ही बघितलाच व्हिडिओमध्ये, तर खूप छान पद्धतीने आता करताय आणि आम्ही लाटू पण. आणि तुम्हाला ज्या कोणा ताईंना उडदाचे पापड घ्यायचे असेल तर माझ्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा, तर सगळे काय माहिती तुम्हाला तिथेच भेटेल आणि काय भाव काय सगळं काही तिथेच सांगितलं जाईल. तर जेवढं आपण पीठ आहे ना एकदम छान असं मस्त, कारण हे पीठ आहे ना कडक असतं, त्याला आपल्याला सैल करावं लागतं उडदाचं पिठाचं. मग कडकच मळताना आपल्याला कडकच मळावं लागतं खूप. तर ते भिजलं तर एक दोन तास भिजवलं आहे आम्ही, जास्त वेळ काय भिजवलं नाही आहे. आणि लगेच आई मस्त आता कुटताय आणि जेवढं कुटू तेवढं आपला पापड खूप मस्त होणार आहे. तर बघा व्हिडिओ. तर चला आपलं पीठ मस्त असं भिजलं पण आणि आईंनी छान कुटून पण दिलं मस्त पाट्यावरती आणि छान मस्त आता मी पापडाला आम्ही सुरुवात पण केली आहे. तर जेवण वगैरे करून बसलोय, एवढे सगळे काय पापड झाले. आणि आता चला मी पण बसली लाटायला घरातलं सगळं काही कामावरून. तर आईंनीच केले होते माझं कामावरेपर्यंत, तोपर्यंत घरातली बरीच कामं असतात ना ते मी आवरून घेतली. तर उडदा उडदाचे पापड कोणाला नाही आवडत, सगळ्यांना खूप जास्त आवडतात. तर आम्ही तर खूप जास्त करतो, त्या चव असते ह्या पापडांची, कारण कुटलं जातं ना हे पीठ. तर
माती चली याच्यात.
नाही नाही
आता याच्यात माती तरी एक मला आयुष्य आणतं.
अगं पप्पा रागवतील माती माती खेळल्यावर.
मला
पीठ नाही खायचं असं. आमची सई पीठ खाती बघा बघा हे. आणि पाकून दिल मग मम्माला. पीठ दिलं ना मम्मानी. <laughs> दे. काय करताय तुम्ही मॅडम? ओ सई मॅडम,
माती जाती नाही.
आम्ही तुला पीठ नाही देती. आणि तुम्ही आता मस्त प- पोळी करणार आहे का पापड करणार आहे? पापड.
अरे बाहेर.
हम्म. हा बाबू किती छान केलं.
आज आम्ही ना एक किलो आहे ना उडीद डाळीचे पापड तयार केले घरगुती. तर आमची आता आहे ना घरचं करण्याची सुरुवात झाली आहे. तसंच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्यापर्यंतही मी उडदाचे, नागलीचे, तांदळाचे आणि तांदळाची चकली सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ज्या कोण्या ताईंना घ्यायचं असेल तर तसं मला कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला फोन नंबर दिलाच आहे मी. आणि हे बघा, हे आमचा असा उडदाचा पापड. तर यामध्ये ना मी कोणता मसाला वापरला आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे, दाखवली पुडी. तर ही बघा, तर रामबंदीची हिंगयुक्त पापड मसाला. तर हा पापड मसाला वापरून मी प पापड तयार केले, बाकी एक्स्ट्रा काहीच टाकले नाही, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आणि एवढे छान आमचे पापड तयार झाले. तर त्याचे पापड केले आणि खूप छान झाले. तर बघा मस्त असे, तर खूप छान झाले. आणि आता आपण तळून पण बघू कसे होतात कसे नाही. तर चला, आपला पापड खूप छान मस्त फुलला आहे, तरी पण तो अजून थोडासा ओलासा आहे, कारण उद्या त्याला ना थोड्या वेळ आहे ना उन्हात ठेवायचं असतं उडदाच्या पापडांना. तरी पण खूप मस्त असा आपला फुलला आहे पापड. अजून वाळल्यानंतर किती छान होतील आई. तळून झाले आणि आपला पापड बघा किती मोठा झालाय ना, मस्त तळून मस्त फुललाय. तरी त्याला ना एक म्हणजे उद्या सकाळी ना थोडंसं उन्हात ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही. तर थोडंसं ऊन द्यावं लागतं पापडांना. आणि अजून ना थोडेसे ते ओले पण होते, कारण जास्त वेळ वाट टाकल्यानंतर ते वाकडे होऊन जातात असे, मग एका एकेनं ठेवले जातात. त्यामुळे तर उद्या त्याला मस्त थोडंसं ऊन द्यायचं, त्यानंतर छान मस्त अजून त्यांना ना एकदम फुलतील. तर आज म्हटलं चला तुम्हाला दाखवायचं आहे, तर आज आपण तळून बघू. तरी पण आहे ना म्हटले खूप छान असे आमचे पापड मस्त फुलले आहे. तर हे बघा, प्रत्येक पापड मस्त फुलून झाला आहे. आणि
तळलं तरी त्याला तेलकट दिसत नाही.
हे बघा, आणि तेल पण ओढलं नाही. जेवढा आपण पापड आहे ना कुटू तेवढे आपले पापड छान होतात. आणि तर तुम्हाला उडदाचे पापड घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये तसं नक्की सांगा. आणि तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्टला ज्या ताईंना घ्यायचं असेल त्या ताईंनी मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मी तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला भाव वगैरे सगळं काही सांगितलं जाईल. आणि चला टेस्ट करून बघू आपण. खूप मस्त झाले.
मी ना मस्त खानदेशी पद्धतीने उडदाचे पापड केले आणि आता आईस आईस टेस्ट करतील आईंची रेसिपी. कसे झाले आपले पापड?
एकदम छान झाले.
मस्त झाले ना?
तोंडात एकदम पाणी होऊन जातं.
हम्म, मस्त झाले.
तेल पण नाही, तेल पण नाही लागलं त्याला. थोडा तेलात तळलं ते पण छान लागायचं त्यात.
म्हणजे तेल ओढत नाही ना आपलं पापड.
हम्म एकदम भारी, डाळणी नाही, खरटपणा नाही, काही, एकदम मापात आहे.
म्हणजे ती पुडी एक किलोला एक पुडी टाकायची,
एक एक पुडी टाकायची एक किलोला.
मग छान होतात. मग वरतून काही टाकण्याची गरज नाही.
आणि जेवढी मेहनत फक्त कुटायची मेहनत घ्यावी लागते जास्ती त्याची वाली. एकदा कुटलं ना कुटलं ना तर पापड एकदम नरम येतात, एकदम भारी लागतात खायला पण.
हम्म, कुठले तेवढे भारी.
म्हातारे माझ्या ओटाने चावतील.
हम्म, म्हणजे वयस्कर आपल्या आजी ते आपण खाऊ शकतात असा काही आपला उडदाचा पापड. तर आमच्या आईंनी मस्तपैकी ना मस्त कुट्ट वगैरे लाटा वगैरे त्यांनीच तयार केल्या. तर छान पद्धतीने आम्ही दोघींनी आज उडदाचे पापड तयार केले एक किलोचे. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.